नमस्कार मित्रांनो, बॉलिवूडची सुपर अभिनेत्री सुश्मिता सेन हिने आतापर्यंत अनेक सिनेमांमध्ये दमदार भूमिका बजावत चाहत्यांचं मनोरंजन केलं. पण सुष्मिता तिच्या प्रोफेशनल आयुष्यापेक्षा कमी खाजगी आयुष्यामुळे कायम चर्चेत असते. आता देखील अभिनेत्री लग्नाबद्दल चर्चेत आली आहे. सुष्मिता 50 वर्षाची झाली आहे, पण अभिनेत्री आतापर्यंत लग्न केलं नाही. सुष्मिता अभिनेता आणि मॉडेल रोहमन शॉल याच्यासोबत रिलेशनशिपमध्ये आहे. सोशल मीडियावर दोघांचे अनेक फोटो आणि व्हिडिओ देखील व्हायरल होत असतात. सांगायचं झालं तर चाहत्यांसोबत गप्पा मारत असताना सुश्मिता सेन लग्नाविषयी मोकळेपणे व्यक्त झाली. सुष्मिता म्हणाली, मलाही लग्न करायचं आहे, पण त्यासाठी लग्नाच्या लायक कोणीतरी मिळाला तरी पाहिजे. असंच लग्न होतं का? हृदयाचं नातं हे अत्यंत रोमॅन्टिक असतं असं म्हणतात. मग एखादी व्यक्ती हृदयापर्यंत पोहोचायला तरी हवी, मग लग्न सुद्धा होईल. पूर्वी देखील अनेकदा सुष्मिता खाजगी आयुष्यावर व्यक्त झाली. त्यामुळे तिच्या या वक्तव्यानंतर अभिनेत्री लवकरच लग्नबंधनात अडकणार असल्याची चर्चा सोशल मीडियावर रंगली आहे. सुश्मिता सेन हिने 2000 मध्ये पहिली मुलगी रेने हिला दत्तक घेतलं. त्यानंतर अभिनेत्रीने दुसरी मुलगी अलिशा हिला 2010 मध्ये दत्तक घेतलं. तर मित्रांनो, तुम्हाला अभिनेत्री सुश्मिता सेन आवडते का? खाली कमेंट करून नक्की कळवा.